मोबाईलवरील रील्स मनोरंजनाचा मोह की मेंदूला धोका? आजच्या डिजिटल युगात स्मार्टफोन हे आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनले आहेत. संवाद साधण्यापासून ते मनोरंजनापर्यंत अनेक गरजांसाठी आपण स्मार्टफोनचा वापर करतो. पण गेल्या काही वर्षांपासून रील्स नावाचा एक नवा ट्रेंड तरुणाईमध्ये आणि सर्व वयोगटांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाला आहे. काही सेकंदांच्या या लघुचित्रफिती मनोरंजनाचा एक सोपा आणि जलद मार्ग म्हणून पाहिल्या जातात. मात्र या सोप्या मनोरंजनाच्या मागे एक मोठा धोका दडलेला आहे, असे आता संशोधनातून समोर येत आहे. रील्स पाहणे केवळ मनोरंजनाचे साधन नसून ते एक प्रकारचे व्यसन बनले आहे आणि या व्यसनाचे परिणाम दारू किंवा अंमली पदार्थांच्या व्यसनाइतकेच गंभीर असू शकतात, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. या लेखात आपण रील्सच्या या व्यसनाचे मानवी मेंदू, मानसिक आरोग्य आणि एकूणच आयुष्यावर होणारे सविस्तर परिणाम समजून घेऊ. रील्स पाहणे हे केवळ एकट्या व्यक्तीपुरते मर्यादित नाही, ते आता एक जागतिक सार्वजनिक आरोग्य समस्या बनत चालले आहे. एका संशोधनानुसार जेव्हा आपण एखादी रील पाहतो आणि ती आपल्याला आवडते, तेव्हा आपल्या मेंदूमधील डोपामाइन नावाचे रसायन बाहेर पडते. डोपामाइनला आनंदाचे रसायन असेही म्हणतात. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला आनंद देते, तेव्हा मेंदू त्या गोष्टीची पुनरावृत्ती करण्याची इच्छा निर्माण करतो. रील्सच्या बाबतीतही हेच घडते. प्रत्येक नवीन रील पाहिल्यानंतर डोपामाइनचा एक छोटासा डोस मिळतो. काही सेकंदातच पुढील रील येते आणि पुन्हा एक नवीन डोपामाइनचा डोस मिळण्याची शक्यता असते. यामुळे मेंदूला जलद आणि सतत डोपामाइन मिळण्याची सवय लागते. दारू किंवा अंमली पदार्थांचे सेवन केल्यावरही अशीच प्रक्रिया घडते. मेंदूला जलद आनंद मिळण्याची सवय लागल्यामुळे तो नैसर्गिकरित्या मिळणाऱ्या आनंदाच्या तुलनेत रील्सला जास्त प्राधान्य देतो. त्यामुळे व्यक्ती अधिकाधिक वेळ रील्स पाहण्यात घालवते आणि हे एक दुष्टचक्र बनते. मेंदूचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स. हा भाग विचार करणे, योजना आखणे, निर्णय घेणे आणि लक्ष केंद्रित करणे यांसारख्या उच्चस्तरीय मानसिक कार्यांसाठी जबाबदार असतो. रील्सचे सतत पाहणे या भागावर नकारात्मक परिणाम करते. रील्समध्ये विविध प्रकारचे विषय आणि सामग्री अत्यंत वेगाने बदलत असल्यामुळे मेंदूला एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याची संधी मिळत नाही. यामुळे प्रीफ्रंटल कॉर्टेक्सची कार्यक्षमता हळूहळू कमी होते. रील्स पाहण्याच्या सवयीचा मानसिक आरोग्यावर खोलवर परिणाम होतो. संशोधनातून असे दिसून आले आहे की रील्सचे व्यसन नैराश्य आणि चिंता यांसारख्या मानसिक विकारांशी संबंधित आहे. याची अनेक कारणे आहेत. तुलनेची भावना. रील्सवर अनेकदा लोक त्यांचे आदर्श आणि परिपूर्ण आयुष्य दाखवतात. यामध्ये महागड्या गाड्या, परदेश प्रवास, आकर्षक शरीरयष्टी आणि यशस्वी करिअर दाखवले जाते. हे पाहून व्यक्ती आपल्या आयुष्याची त्यांच्या आयुष्याशी तुलना करू लागते. यामुळे त्यांच्या मनात अपूर्णतेची आणि अपयशाची भावना निर्माण होते, ज्यामुळे नैराश्य वाढू शकते. वास्तविकतेपासून पलायन. काही लोक आपल्या जीवनातील समस्यांपासून पळ काढण्यासाठी रील्सचा वापर करतात. तात्पुरते विस्मरण होण्यासाठी ते रील्सच्या जगात हरवून जातात. पण यामुळे त्यांच्या मूळ समस्या सुटत नाहीत, उलट त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्या आणखीनच गुंतागुंतीच्या होतात. सामाजिक एकटेपणा. रील्स पाहण्याच्या नादात लोक प्रत्यक्ष सामाजिक संवादापासून दूर जातात. मित्रमंडळी, कुटुंबीय यांच्यासोबत घालवण्याऐवजी ते आपला वेळ फोनवर घालवतात. यामुळे त्यांची सामाजिक कौशल्ये कमकुवत होतात आणि त्यांना एकटेपणा जाणवतो.
रील्सची रचनाच अशी आहे की ती कमी वेळात जास्तीत जास्त लक्ष वेधून घेतात. पण याचा एक मोठा तोटा म्हणजे आपली लक्ष केंद्रित करण्याची क्षमता कमी होते. रील्स पाहताना आपण एकाच गोष्टीवर लक्ष देत नाही, तर अनेक गोष्टी एकामागून एक बदलत जातात. यामुळे मेंदूला एका विषयावर लक्ष केंद्रित करण्याची सवय मोडते. त्यामुळे वास्तविक जीवनात, उदा. अभ्यास करताना, काम करताना किंवा एखादे पुस्तक वाचताना लक्ष केंद्रित करणे कठीण होते. याच प्रकारे रील्समुळे स्मरणशक्तीवरही नकारात्मक परिणाम होतो. जेव्हा आपण एखादी रील पाहतो तेव्हा ती तात्पुरती असते. मेंदूला ती माहिती कायमची लक्षात ठेवण्याची गरज वाटत नाही. यामुळे माहिती साठवून ठेवण्याच्या आणि हाताळण्याच्या मेंदूच्या क्षमतेवर परिणाम होतो. किशोरवयीन मुलांमध्ये रील्सच्या व्यसनाची समस्या जास्त गंभीर आहे. त्यांच्या वाढत्या वयात मेंदूचा विकास होत असतो. या काळात रील्सचा अतिवापर त्यांच्या निर्णय क्षमतेवर आणि मेंदूच्या विकासावर कायमस्वरूपी परिणाम करू शकतो. त्यांच्यामध्ये निर्णय घेण्यात अडचणी, अस्थिरता आणि आवेगपूर्ण वर्तन वाढू शकते. याशिवाय झोपेचा अभाव ही देखील एक मोठी समस्या आहे. रात्री उशिरापर्यंत रील्स पाहिल्यामुळे मुलांच्या झोपेचे चक्र बिघडते, ज्यामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. रील्सचे व्यसन ही एक मोठी समस्या असली तरी त्यावर नियंत्रण मिळवणे अशक्य नाही. वेळ निश्चित करा. रील्स पाहण्यासाठी दिवसातून किती वेळ द्यायचा हे ठरवा आणि त्याचे पालन करा. फोनपासून दूर राहा. जेवताना, कुटुंबासोबत वेळ घालवताना किंवा अभ्यास करताना फोन बाजूला ठेवा. पर्यायी गोष्टी शोधा. रील्स पाहण्याऐवजी नवीन छंद जोपासा, मित्रमंडळींना भेटा, व्यायाम करा किंवा पुस्तक वाचा. Digital detox. काही काळ पूर्णपणे सोशल मीडियापासून दूर राहा. व्यावसायिक मदत घ्या. जर व्यसन नियंत्रणाबाहेर गेले असेल तर मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या. रील्स हे मनोरंजनाचे एक चांगले साधन असू शकते, पण त्याचा अतिवापर आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतो. रील्सच्या व्यसनाचा मेंदूवर होणारा परिणाम दारू आणि अंमली पदार्थांच्या व्यसनासारखाच गंभीर आहे. या धोक्याची जाणीव ठेवून आपण योग्य पावले उचलणे आवश्यक आहे, जेणेकरून आपले आरोग्य सुरक्षित राहील आणि आपण तंत्रज्ञानाचा वापर केवळ आपल्या विकासासाठी करू शकू. आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. निरोगी राहा आणि आनंदी जीवन जगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.